तू बसणार आहे बरोबर की एकटाच?
कोण तुम्ही ना?
नाही, मी नाही, एक दिवस बसू शकत नाही.
पप्पू बसणार आहे का?
पप्पू बसणार आहे राज्य.
थोडं थोडंच घ्या. सिद्धू उभा घे, सिद्धू उभा घे, सिद्धू उभा घे.
गडबड करू नका, 5 मिनिटं थांबा. ग्रामस्थांना विनंती आहे, 5 मिनिटं थांबा.
सर्वांची सोय केलेली आहे, तरी समाज बांधवांना विनंती आहे, कोणी आपली जागा सोडू नये. 10 मिनिटाच्या नंतर उपोषण सोडल्यानंतर आपल्याला
या ठिकाणी वडगाव थाटे, तालुका शेवगाव येथील पप्पू केदार, अभिजित गीते आणि युवराज जवरे हे युवक त्यांच्या वंजारी समाजाला हैदराबाद गॅझेट, कर्नाटक आणि बीड गॅझेट लागू करावं, त्याचबरोबर समिती नेमून त्यांच्यासाठी महामंडळ जाहीर करावं, या वेगवेगळ्या मागण्यासाठी या ठिकाणी गेल्या 11 दिवसापासून उपोषणाला बसलेले होते. त्याबाबत प्रशासनाच्या वतीने आणि आंदोलन करण्याच्या उपोषणकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्याशी उपोषणकर्त्यांचं झालेल्या चर्चेनुसार येत्या 15 दिवसात माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री सावे साहेब, त्याचबरोबर परळीचे आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी उपोषणकर्त्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा केली आणि उपोषणकर्त्यांनी त्यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी आज त्यांचं उपोषण मागं घेतलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने मी त्यांना विनंती केलेली आहे की माननीय पालकमंत्री महोदय हे आपला प्रश्न जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे येत्या 15 दिवसामध्ये मांडतील, बैठक आयोजित करतील आणि त्या बैठकीमध्ये काहीतरी निर्णय होईल असं माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त केलेले आहे. आणि मी प्रशासनाच्या वतीने आणि पालकमंत्री महोदयांच्या वतीने या ठिकाणी उपोषणकर्त्यांना विनंती केलेली आहे की आपण हे उपोषण मागं घ्यावं आणि या विनंतीला उपोषणकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, गावचे नागरिक यांनी पाठिंबा दिला आणि शासनाची आणि प्रशासनाची जी विनंती आहे ती मान्य केली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी जे लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, लोकशाही मार्गाने उपोषण केलं, त्याबद्दलही त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. त्यांच्या मागण्या निश्चित शासन दरबारी आम्ही मांडू आणि त्यांना शासनातर्फे न्याय कसा मिळेल या पद्धतीने आम्ही प्रशासनाच्या वतीने देखील प्रयत्न करू. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
आज आम्हाला दुपारी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सांगितलं आम्हाला का 15 दिवसामध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्यासोबत बैठक लावून जे तुमचे विषय असतील ते आपण तिथं मार्गी लावण्याचे प्रयत्न करू. त्याच्यानंतर आम्हाला अतुलजी सावे साहेब मंत्री यांचाही कॉल आला, यांनी पण आम्हाला तेच सांगितलं का 15 दिवसामध्ये आम्ही हे मार्गी लावू. आता जे तिथे चालू असताना आमचे नेते आदरणीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितलं का मी सगळं तुमच्या पाठीशी आहे, आपण समक्ष बसून ते मुख्यमंत्र्यासमोर बसून आपल्या मागण्या ह्या 100% रास्ता आहेत आणि ह्या आपण मान्यच करून घेऊ, असं बी आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांनी पण सांगितले आहे. म्हणून आम्ही उपोषण आज स्थगित करत आहोत.